नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत मुख्यमंत्री यांची मोठी घोषणा, लाडकी बहीण योजनेत होणार दुरुस्ती. लाडकी बहीण योजना ही मागील वर्षी नोव्हेंबरमध्ये झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या विजयात गेम चेंजर ठरली होती. लाडकी बहीण योजनेबाबत बरीच अनिश्चितता असल्याचे दिसून येते. एकीकडे अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकत्याच सादर केलेल्या अर्थसंकल्पात या योजनेसाठी आर्थिक तरतूद करण्यास टाळाटाळ केली. त्यामुळे लाडकी बहिणीला 2100 रुपयांऐवजी 1500 रुपयांवर समाधान मानावे लागेल हे स्पष्ट झाले आहे. दुसरीकडे सरकारकडून लवकरच ही योजना संपुष्टात आणली जाईल असा दावा विरोधी पक्ष करत आहेत. याविषयी राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचे विधान केले आहे. ते म्हणाले की लाडकी बहीण योजना बंद केली जाणार नाही, परंतु योजनेत सुधारणा केली जाईल. विधानसभेत लाडकी बहीण योजनेवर बोलताना अजित पवार म्हणाले की लाडकी बहीणला आतापर्यंत दिलेले पैसे परत घेतले जाणार नाहीत. आम्ही कोणत्याही महिला भगिनींना दिलेले पैसे परत घेणार नाही. आम्ही ही योजना सुरू ठेवू. या योजनेसाठी आवश्यक असलेला निधी आम्ही तुम्हाला देऊ. मी या सभागृहाद्वारे सर्वांना सांगू इच्छितो की ही योजना गरीब वर्गातील महिलांसाठी आहे. अजित पवार पुढे म्हणाले की कधीकधी एखादी योजना येते, त्यातील काही गोष्टी लक्षात आल्यानंतर आम्ही त्यात सुधारणा करतो. आम्ही लाडकी बहीण योजनेत सुधारणा करू. आम्ही ही योजना बंद करणार नाही. आम्ही यातून कोणत्याही गरीब महिलेवर अन्याय करणार नाही. ज्यांना गरज आहे त्यांना आम्ही 100% मदत करू. आम्ही त्यात 1 टक्काही कमी पडणार नाही, असेही अजित पवार यांनी यावेळी सांगितले. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.